सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
भिवंडी ग्रामीण विधानसभा आर्यन आदिवासी फाउंडेशन संस्थापक कुंदन टोकरे लढण्याच्या तयारीत. आगामी काळात येऊन ठेपलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत भिवंडी ग्रामीण विधानसभेसाठी भारताचा क्रांतिकारी मार्क्सवादी पक्ष आणि आर्यन आदिवासी फाउंडेशन युतीकडून आदिवासी युवा तरुण एका ग्रामीण आनगाव भागातून नेतृत्व करण्याची संधी मिळाली, अशी मागणी भिवंडी तालुक्यातील आदिवासी संघटनांनी केली आहे. दरम्यान तालुक्यातील खंबीर व जबाबदार नेतृत्व, ग्रामीण भागात दांडगा जनतेशी जनसंपर्क असल्यामुळे गरिबांच्या मदतीला सदैव धावून जाणारे यांना प्रथम पसंती देऊन त्यांच्या गळ्यात आमदारकीची माळ घातली जावी, अशी मागणी ग्रामीण भागाकडून जोर धरीत आहे. गेल्या काही अनेक वर्षापासून भिवंडी तालुक्यातील आनगाव विभागातून आमदार झाला नसल्याने विधानसभेचे प्रतिनिधित्व करता आले नाही. त्यामुळे तोंडावर आलेल्या महाराष्ट्राची विधानसभाच्या निवडणुकीत भिवंडी ग्रामीण विधानसभेसाठी स्थानिक उमेदवार मिळाल्यास आर्यन आदिवासी फाउंडेशनचे कार्यकर्ते व जनता जोमाने त्या उमेदवाराचा प्रसार करून निवडून आणतील, अशी आशा भिवंडी ग्रामीणचे स्थानिक जनता व्यक्त करीत असून येणाऱ्या निवडणुकीत भिवंडी ग्रामीण विधानसभेचा उमेदवार हा आर्यन आदिवासी फाउंडेशन असावा, अशी मागणी कार्यकर्त्यांकडून व ग्रामीण भागातील जनतेकडून होत आहे. आदिवासी आर्यन ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष कुंदन टोकरे यांच्या नावाची उमेदवारीची भिवंडी ग्रामीणच्या जनतेकडून मागणी होत आहे. aajcha maharashtra news साठी महेश जाधव, अंबाडी.
हे समाजसेवक खंबीर, स्वभाव हाय एक नंबर. समाजसेवक खंबीर, स्वभाव हाय एक नंबर. आहे दिलाचा दिलदार, आहे दिलाचा दिलदार. त्याच्या नजरेन होती भले भले गार. वरून दादाचा हाय रॉयल कारभार. त्याच्या नजरेन होती भले भले.